सावित्रीबाई फुले, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेला सर्वप्रथम अभिवादन करतो आणि ज्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण इथे एकत्र आलो आहे, ते सत्यशोधक समाजाचे जनक, स्त्री शिक्षणाची ज्यांची चळवळ यांनी चालू केली, असे ज्योतिराव गोविंदरावजी फुले यांचा या ठिकाणी आपण जयंतीचा कार्यक्रम
फुले की, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले की. माझ्या मारण्यामुळे जर तुमचं भविष्य, तुमच्या मुलांचं भविष्य सुधारत असेल, तर तुम्ही मला खुशाल मारा, परंतु तुम्ही आपल्या मुलांना माझ्या शाळेमध्ये पाठवा, एवढं करा. आता असं म्हटल्यानंतर त्या मारेकऱ्यांचं मतपरिवर्तन झालं. अरे, हा महात्मा तर म्हणजे आपल्या मुलांच्या भवितव्याची गोष्ट करतो, आपल्या मुलांच्या भवितव्याची गोष्ट करतोय आणि आपण तर यांना मारायला निघालोय. आणि मग त्यांनी ते सगळे शस्त्र आपले टाकून दिले आणि त्यांचं शिष्यत्व पत्करलं. शिष्यत्वच पत्करलं एवढं नाही, तर त्यांचे एक अंगरक्षक बनले, एक काव्य करून त्यांच्या सत्यशोधक समाजाचा प्रचार करू लागले. तर अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व कुठल्याही प्रकारच्या संकटाला आणि जीवाला न घाबरणार आणि म्हणूनच ते क्रांती करू शकले, म्हणूनच ते परिवर्तन करू शकले. आणि मला असं वाटतं की हलक्या दिलाचा, कच्च्या कानाचा माणूस एवढं मोठं परिवर्तन करूच शकत नाही. ते धाडसी होते, ते हिंमतवान होते आणि ते काही असे लेचेपेचे नव्हते. मला वाटते चार गुंड किंवा चार पहिलवान जरी आले तरी दानपट्ट्यांनी आणि लाठीकाठीनं सहज, हा, शरीरानंच ताकदवान नव्हते, तर ते आर्थिकदृष्ट्या देखील संपन्न होते. आणि म्हणूनच ते अन्यायग्रस्त समाज, म्हणजे अन्यायग्रस्त करणाऱ्या समाजव्यवस्थेशी, जनतेला, लोकांना अन्यायग्रस्त करणाऱ्या समाजव्यवस्थेशी ते भांडू शकले.
आणि आज आपण जे काही स्त्री पुरुषांच्या एकत्र येण्याचं, शिक्षणाचं, सहशिक्षणाचं जे काही चित्र बघतो आहे, स्त्री पुरुष समानतेचं, ते महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्य आहे असं समजायला हरकत नाही. अशा या महान थोर महात्म्याला, ज्यांनी केवळ शैक्षणिकच नाही, तर ज्यांनी सामाजिक सुधारणा केली, ज्यांनी सांस्कृतिक आणि सामाजिक सुधारणा घडवून आणली, ज्यांनी अगदी ज्याला काय म्हणतात तळागाळातल्या सगळ्या रामोशी, नाही का, रामोशी आणि सगळे ते वाघ्या मुरलीसारखे जे काही खालच्या दर्जाचे लोक असतात, त्यांची सुद्धा म्हणजे प्रगती करण्याच्या दृष्टीने पावलं उचलली. म्हणजे सगळ्या तळागाळातील लोकांपर्यंत ते परिवर्तन पोहोचवलं. आता बालप्रतिबंधक गृह जे आहे, त्या बालप्रतिबंधक गृहामध्ये तर पहिल्यांदा तर मला वाटतं ब्राह्मणांची प्रसूती त्यांनी त्या बालप्रतिबंधक गृहामध्ये केली. असा काही भेद म्हणजे त्यांच्या त्या सगळ्या कार्यामध्ये कधीच दिसला नाही आपल्याला. असं हे व्यक्तिमत्व म्हणजे मोठ्या मनाचं, थोर मनाचं, विशाल हृदयाचं असं हे व्यक्तिमत्व आणि या परिवर्तनशील महात्म्याला मी परत एकदा अभिवादन करतो.
हजारो वर्षापासून जी मानसिक गुलामगिरी या ठिकाणी होती, त्या गुलामगिरीला बाजूला सारण्याचा प्रयत्न, त्या गुलामगिरी काढून टाकण्याचा प्रयत्न, ती समाज हिताची जी गुलामगिरी आहे, म्हणजे समाज हित लक्षात घेऊन ती गुलामगिरी कशा पद्धतीने, कोणत्या माध्यमातून किंवा मार्गातून आपल्याला ती बाजूला सारता येईल, कुठल्याही प्रकारचं रक्त न सांडता, कुठल्याही प्रकारची रक्तक्रांती न करता या माणसानी जगामध्ये, विशेषतः म्हणजे भारतामध्ये परिवर्तन केलेलं आहे.
प्रचंड विरोध होता, त्याची घरचा विरोध, वडिलांचा विरोध, नातेवाईकांचा विरोध आणि त्या परिस्थितीत देखील त्यांचं शिक्षण त्यांच्या कुठल्या हितचिंतकाच्या माध्यमातून ते सुरू राहिलं आणि त्यामुळे त्यांच्या शिक्षणाचा परिणाम या देशाचं हे जे प्रतिकूल विचाराचं जे त्यावेळचं जे ढबाळ होतं ते दूर करण्यासाठी त्यांच्या त्या शिक्षणाचा समाजाला मोठा उपयोग झाला.
मनुवादी व्यवस्थेवर मुद्दा आपण मारल्याशिवाय ते काही जमणार नाही. त्यांनी प्रामुख्यानं महात्मा ज्योतिराव फुलेंनी पहिली शाळा मुलींची जी काढली 1948मध्ये, तर हा त्या व्यवस्थेला मारलेला गुद्दाच होता. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. गुलामगिरी नावाचा त्यांचा ग्रंथ वाचा, सत्संग नावाचा त्यांचा ग्रंथ वाचा. अभंग रचना या देशात केल्या जात होती संतांकडून. महात्मा ज्योतिराव फुलेंनी अखंड लिहिले. शिवाजी महाराजांवर पहिला पोवाडा महाराज म्हणजे महात्मा फुलेंनी लिहिला. शिवाजी महाराजांच्या समाधीचा पहिला शोध महात्मा फुलेंनी केला.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाकरता अध्यक्ष म्हणून क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले वाचनालयाचे अध्यक्ष प्राध्यापक बाळासाहेब राजूर यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकून मार्गदर्शन केले, त्यांचा मी आभारी आहे. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक अनिलजी टोंगे हे पण उपस्थित होते, त्यांचा पण मी आभारी आहे. तसेच ज्येष्ठ प्रमुख पाहुणे म्हणून प्रभाकरराव मोहितकर यांनी पण या ठिकाणी उपस्थिती दर्शवली, त्यांचा पण मी आभारी आहे. तसेच जनेकर सर यांनी सुद्धा आपलं मार्गदर्शन केलं, त्यांचा पण मी आभारी आहे. तसेच कार्यक्रमाचे संचालन, उत्कृष्ट असे संचालन करणारे अशोकरावजी चौधरी यांचा पण मी आभारी आहे. तसेच कार्यक्रमाची व्यवस्था लावणारे वाचनालयाचे ग्रंथपाल शुभम कडू, प्रज्वल गोकर यांचा मी आभारी आहे. या सगळ्या हे झाल्यानंतर अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला.